अप्रतिम खुश आहे.
वारकरी भाविक भावना व्यक्त करत मानले जिल्हाधिकाऱ्यांचे आभार.
चोवीस तास लागत होते तिथे लोक आठ तास
आषाढी वारी दोन हजार पंचवीसमध्ये जिल्हा प्रशासनाने वारकरी आणि भाविक यांच्यासाठी दिलेल्या विविध सोयी सुविधा तसेच व्ही आय पी दर्शन बंद करणे, नो व्हेईकल झोन तयार करणे व अन्य सर्व सुविधामुळे वारकरी आणि भाविक सोलापूरचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना भेटून आपल्या भावना व्यक्त करत आहेत. त्यापैकी एक भाविक आपल्या भावना व्यक्त करून जिल्हाधिकारी महोदयांचे धन्यवाद मानत असताना.
वारकरी खुश आहे, अप्रतिम खुश आहे आणि त्यांना असं आनंदानं ऊर भरून आले लोक. जिथं चोवीस तास लागत होते तिथं लोक आठ तास, दहा तास, दहा तासाच्या वर कुठलाच माणूस गेला नाही आणि खूप तुमचं आभार मानतात लोक मनापासून.
खूप मेहनत केली तुम्ही, मेहनत केली.
हो हो. आणि तुम्ही सगळे असं तुम्ही इकडे पळून केल्यामुळं यंत्रणा पूर्ण पळाली आणि तुम्ही एकदम उत्तम, म्हणजे शब्द नाही स्तुती करायला.
काय काय नाव?
निलेश पावले.
आता सध्या
हा? आणि आमच्याकडे कोल्हापूर इकडे या यात्रा असते वारकऱ्याची, इकडचे आहे आणि खूप मग तुमचा आभार मानले गेले. त्यांनी माझ्या सांगितलं, साहेबांना सांगा, कळवा, असे आम्हाला आतापर्यंत लहान लहानपणापासून आतापर्यंत आम्ही येतो, असं कुठल्याच अधिकारी नियोजन केलं.